नमस्कार. यंदाच्या दिवाळीला सजावटीच्या प्रोडक्टसाठी इकडे तिकडे जायची गरज नाही, कारण आम्ही घेऊन आलो घरपोच आपल्या दारात PD टेक्नॉलॉजीचे विविध असे दिवाळीचे प्रोडक्ट. आता चायना प्रोडक्टला करा बाय बाय आणि घरी घेऊन या फक्त made in India, made in Maharashtra product. यंदाच्या दिवाळीला आपल्या स्थानिक भूमिपुत्राला साथ द्या. 1000 रुपयाचा कॉम्बो पॅक आता आपल्याला मिळणार आहे फक्त 599 रुपयामध्ये कॅश ऑन डिलिव्हरी घरपोच. यामध्ये आपल्याला काय काय मिळणार आहेत पाहू. हे आहे 3D reflection multi colour पणती. यामध्ये आपल्याला मिळणार आहेत 12 पणत्या, 12 स्प्रिंग, 12 वाती. मल्टी कलर पणत्या मिळणार आहेत, काचेच्या पणत्या असणार आहेत. आपण घरी घरगुती मातीच्या पणत्या तर आणतोच, त्यासोबत आपण काय करणार आहे, काचेच्या पणत्या देणार आहोत. मल्टी कलर रिफ्लेक्शन पणती, ही पणती असणार ज्या कलरचे ज्या डिझाईनची पणती आहे त्याचं रिफ्लेक्शन आपल्याला फरशीवरती दिसेल, त्याच्यामुळे दिवाळीच्या दिवसात आपल्या घराला शोभा येईल. त्यासोबत आपण नवीन आणलेले आहेत हे आहे वॉटर सेन्सर पणती. वॉटर सेन्सर पणती म्हणजे काय की पाण्यावर चालणारी पणती. आपल्याला एक चमच्याने पाणी टाकायचं, याच्यात पाणी टाकलं की पणती लगेच प्रज्वलित होते. पहा, एकदम दिसायला खूप छान, आकर्षक आणि मनमोहक असं आहेत या पणत्या आहेत. त्यासोबत आपण दिलं आहे हे वॉटर सेन्सर शिवलिंग, आस्थेचं आणि भावनेचं प्रतीक. याच्यावरती आपल्याला पाण्याच्या साहाय्याने अभिषेक करायचा आहे, त्यामध्ये आपल्याला दीप प्रज्वलित होईल लगेच. ह्या कॉम्बो पॅक आपल्याला मिळणार आहे फक्त 599 रुपयाला कॅश ऑन डिलिव्हरी. तर आपली खाली दिलेल्या मोबाईल नंबरवरती क्लिक करा आणि आपली ऑर्डर आजच बुक करा.
रोशनी, रोशनी.